हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज शनिवार आहे आणि आमचं जे सुतक आहे, जे 12 दिवसाचं असतं, तर ते पूर्ण झालं होतं. तर कालच्या दिवशी ना मी देवाची भांडी वगैरे ती सगळी आवरून ठेवली होती की जेणेकरून उद्या घाई होणार नाही आणि सगळं स्वच्छ राहील तर करता येईल. कारण 12व्या दिवशी आमचं सकाळी जे असतं सुतक वगैरे जी पूजा असते ती होऊन गेलेली असते. तर कालच्या दिवशीच सगळं झालं होतं. तर मी संध्याकाळीच देवाची भांडी सगळी धुवून घेतली होती आणि आता देवघर जे आहे ते पूर्ण साफ वगैरे करून घेते, क्लीन करून घेते. कारण की 12 दिवस झाले पूर्ण धूळ वगैरे बसलेली होती आणि होतं तसंच देवघर होतं, अजिबात आवरलेलं नव्हतं. तर धूळ वगैरे सगळं असं झालेलं होतं. तर म्हटलं आज पूर्ण जे आहे काढून झटकून घेते, पुसून घेते. सगळं धुवून घेतलं, नवीन कापड अंथरलं, जे धुतलेलं होतं स्वच्छ होतं ते अंथरलं. परत दिवा लावला आणि मी दिव्यासाठी तेल पण नवीनच आणलं होतं, कारण ते जे होतं ते मी वापरून घेतलं असंच आणि देवासाठी नवीन तेल जे होतं तेच आणलं मी, सुतकानंतर तेच नको वापरायला म्हणून. आणि आता जे आहे सगळे देव जे आहेत स्वच्छ करून घेत होती, धुवून घेते, पुसून घेते. कारण 12 दिवसात ना अजिबात आंघोळ केलेली नव्हती, तर धुळीमुळे जरा असं छान अजिबात वाटत नव्हतं. पण करणार काय ना, म्हणून मग आज सगळं जे आहे ते स्वच्छ करून घेत होते. तुळशीची पूजा पण करून झालेली होती, दाराची पूजा पण माझी जी आहे ती करून घेतलेली होती. रांगोळी मात्र तेवढी आज मी काढलेली होती, कारण वेळ होत होता मला, घाई, आज बाहेर जायचं होतं आणि वेळ नव्हता म्हणून मग रांगोळी वगैरे काही काढली नाही, फक्त उंबरा धुवून घेतला आणि दिवा लावून दिला. तर आज मला बाहेर जायचं आहे, कुठं जायचं आहे ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की कळेल. पूजा पूर्ण करून झालेली होती आणि आरती करून घेत होती. आणि आरती जेव्हा रोनित आणि मिस्टर घरात असले तर मी त्यांना सोबत घेऊनच करत असते, त्यांना पण उभं करते आरतीसाठी. तर रोज रोनित नसतो, तो फक्त सुट्टीच्या दिवशीच असतो, शनिवार रविवारच त्याला वेळ असतो, तर त्या दिवशीच तो असतो. आणि पूजा झाल्यानंतर ना पूर्ण जी आरती असते मी पूर्ण घरात दाखवत असते. कपूर जो आहे घरात जाळला की पॉझिटिव्ह राहतं घर म्हणून मग. आणि त्यानंतर रोनितला पण आरती दिली, मिस्टरांना पण आरती दिली.
पूजा झाली आहे, सगळं झाली. बऱ्याच दिवसांनी आज पूजा केली होती तर छान वाटतंय. आणि परत एकदा फ्रेश झाले, तयारी केली आणि आता चालली आहे रोणीच्या शाळेत. रोणीचं आहे पॅरेंट्स मीटिंग.
पॅरेंट्स मीटिंग नाही, ओपन हाऊस.
ओपन हाऊस आहे, पॅरेंट्स मीटिंग नाही, ओपन हाऊस आहे. PTM आहे, तर तिथं चालली आहे. आणि तिथून परत दातां डेंटिस्टकडे पण जायचं आहे. 3 महिने कंप्लीट झालेत, 3 नाही, 2 महिने कंप्लीट झालेत ब्रेस लावून. दोनच झालेत ना? <laughs> हां, दोन झालेत. आता ही तिसरी डॉक्टरांकडे व्हिजिट आहे, तर तिथं पण जायचं आहे. आणि त्यानंतर कुठे जाणार ते पण तुम्ही बघा. चला.
बॅग विसर.
बॅग पण मी चेंज करून घेतली. आधी छोटी बॅग भरली होती, पण त्यात सामान बसत नव्हता, म्हणून मग मोठी बॅग घेतली.
आणि माझे बुक वगैरे.
चला. बुक पण घेतलं.
दाखव.
ठेवलंय मी. काय करतोय? काय काय ते? अच्छा.
शूट. शूट.
रोनीच्या शाळेत आलो होतो आणि ही पहिलीच पॅरेंट्स मीटिंग होती. तो सेकंड स्टँडर्डला गेल्यानंतर पहिल्यांदा आज मी त्याच्या टीचरला जे आहे ते भेटणार होते, बोलणार होते टीचरशी.
हे खेळतात का तुम्ही? 1, 2, 3, 4.
मॅथ काय? Math lab.
Lab.
इथं सगळं लिहिलंय, सर्कल, ट्रायंगल, म्हणजे मुलांसाठी.
अरे भारी. याला फक्त आहे ना मागे मशीन लावायचं आणि बस.
मुलांनी केलं असेल हे.
पूर्ण असं बनवलं. हे माहित नाही तर मग म्युझिक रूमला येऊन फायदाच नाही.
हां, तू म्युझिक रूमला येतो ना, मग तुला माहीत पाहिजे की हे कोण आहे.
व्यवस्थित बस त्यांना.
बघ कोण येतं.
आणि वाच खाली काय आहे? लता मंगेशकर.
आपल्या देशातील कोकिळा, कोकिळा म्हणतात ना? हां, गान कोकिळा आहे ते. आपल्या देशातल्या एक नंबर गायिका आहेत.
ते
सिंगिंग करतात ते ए बेस्ट.
इकडे वाटतं जरा. आज तुम्ही म्युझिकमध्ये आलो.
नाही. म्युझिकबद्दल सगळं सांगितलं चाललंय. खरं तर म्युझिकचा क्लास म्हणजे पिरियड असतो त्यांचा, पण त्याला याबद्दल काहीही माहीत नाही. फक्त गाणं म्हणतात. ओळख करून दिली पाहिजे सगळ्यांची.
हे आशा भोसले.
पॅरेंट्सची गर्दी बघा सगळीकडे. झालंय शाळेचं काम, झालंय बोलून. बराच वेळ लागला, जवळजवळ 1 तास आम्हाला तिथंच लागला, कारण गर्दी एवढी होती. आणि टायमिंग जो होता ना, सकाळी सकाळी जर गेलं ना, मागच्या वेळेला काय झालं, रोहिणीचा टायमिंग असतो 10चा आणि आम्ही मागच्या वेळेला ना बाहेर जायचं होतं म्हणून 9लाच गेलो. तर 9ला गेल्या गेल्या आमचा पहिलाच नंबर लागला होता. आणि यावेळेला काय झालं की आम्ही टाईम टू टाईम गेलो, 10 वाजताच गेलो तिथं. तर सगळे येऊन बसलेले, म्हणजे 9ची बॅच पण सगळे जसे वेळेनुसार 10ला सगळे आलेले. एवढी गर्दी झालेली, त्यामुळे बराच वेळ झाला. आणि मला जायचं आहे, बाहेर पण जायचं आहे. आता डेंटिस्टकडं जातोय, बघूया. आता फोन करून विचारलं आहे, 5 मिनिटात कळेल की डेंटिस्टकडे जायचं आहे नाही जायचं आहे. बघूया आता काय होतंय. आता शाळेचं मीटिंग तरी झाली. दातांचं झालंय आता. चला
चलो.
चलो, हळू.
मम्मा, इथे होतं ना?
कशाला?
अरे असं बघून मग नंतर चल, थांबा थांबा थांबा.
हां, दातांचं पण झालंय आता. आणि त्यांनी यावेळेला पण खालची क्लिप लावली नाही आहे, पण पुढच्या महिन्यात ते लावणार आहे. त्यांनी यावेळेला मला स्पष्ट सांगितलं, आत्ताच अपॉइंटमेंट घेऊन घ्या पुढच्या महिन्याची.
इकडे चष्मा आहे, चष्मा घालून
तर पुढच्या महिन्याची पण अपॉइंटमेंट आत्ताच घेतली गेली आहे, खालच्या दातांची ब्रेस लावायची. कारण आता ना मोजून 5-10 मिनटं 5-10 मिनटं लागतात, त्यावेळेला अर्धा तास लागणार आहे. तर यावेळेला पण मग त्यांनी लावलं नाही. आता पुढच्या महिन्यातच खालच्या दातांची जी आहे क्लिप लावली जाईल. आणि यावेळेला ना म्हणजे मागच्या वेळेपर्यंत ते फक्त जे बाजूचे दात होते ना ते असे असे असतात, तर त्यांनी असे केले, म्हणजे सरळ झालेत. तर यावेळची प्रोसेस त्यांनी जवळ घेण्याची केली आहे. आतापर्यंत ते जवळ घेत नव्हते. आणि यावेळेला ना हे बघा, त्यांनी तिथं क्लिप पण लावली आहे असं ताण देण्यासाठी, जवळ घेण्यासाठी. तर आधी नव्हतं, आधी फक्त तार होता, आता त्यांनी वेगळी क्लिप पण लावली आहे तिथं. तर आता पुढच्या महिन्यात खालच्या दातांचे ब्रेसेस लागते.
शाळेचं काम झालं होतं आणि त्यानंतर डेंटिस्टचं पण झालं होतं आणि त्यानंतर आम्ही आलो होतो बाहेर जेवण्यासाठी. कारण काय झालं, सकाळी ना मी आदल्या दिवशीच खिचडी करून ठेवली होती, नाश्ता करू सकाळी असं. पण सकाळी ना नाश्ताच केला नाही, कारण मिस्टर म्हटले मला अजिबात भूक नाही आहे नाश्ता करायला. आणि रोनित पण नाही म्हटला, त्याने चहा दूध पिला होता तर त्याला नाश्ता करायचा नव्हता.
तर मग मी म्हटलं जाऊ दे एकटीसाठी काय, म्हणून मग केला नाही. आणि आम्ही मग बाहेरच वडा सांबार खाल्ला, रोहिणीतनं डोसा खाल्ला आणि आम्ही चाललो होतो ताईकडे. तर इथं मेट्रो बघितली आणि मग असं वाटलं की मेट्रोत कधी बसणार, पण असो जेव्हा बसू तेव्हा. आणि आता मी आली आहे तुळशी बागेत आणि ताईला ना, खरं मी ताईच्या घरी जाणार होते, पण त्यानंतर असं ठरवलं की तिच्या घरी जाण्यापेक्षा तिलाच इकडे बोलूया, कारण आम्हाला जायचं होतं तुळशीबागेत शॉपिंग करण्यासाठी. शॉपिंग नाही म्हणता येणार, जस्ट छोट्या मोठ्या गोष्टी. आता पुढे सण पण येत आहेत, गणपती आहे, हरतालिका आहे, बरेच सण असतात. तर चला म्हटलं आपण जाऊया तुळशीबागेमध्ये आणि का थोडीशी शॉपिंग करूया. गणपतीचे डेकोरेशनचं सामान असतो किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात, तर त्या घेण्यासाठी आम्ही इथं आलो होतो तुळशीबागेमध्ये. आणि रोहिणीतला मी ताईकडं तिकडं सोडलं आणि आम्ही दोघं मिळून इकडे आलो आणि मिस्टर जे आहेत ते घरी गेले होते, कारण ते म्हटले तुम्ही शॉपिंग करा, मुलांना घेऊन फिरणं इथं पॉसिबल होत नाही, गर्दी असते आणि त्यांना अजिबात चालायला आवडत नाही, मुलं त्रास देता, म्हणून आम्ही दोघं मिळूनच इथं आलो होतो. आणि तुळशी बागेमध्ये प्रत्येक गोष्ट असते, प्रत्येक असते, ज्वेलरीपासून, चप्पलपासून, कपड्यांपासून सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या असतात अवेलेबल असतात. सण जसं जसं येतात तसं तसं तिथं गोष्टी येतात. रक्षाबंधन आहे तर राख्यांचे स्टॉल आहेत. आता कृष्ण जन्माष्टमी वगैरे राहील तर त्याचे लहान मुलांसाठीचे छान छान कपडे होते, सँडल्स वगैरे खूप छान. आणि हा गणपती आहे तुळशीबागचा गणपती, जो की इथं आल्यावर आम्ही नेहमी दर्शन वगैरे घेतो, नमस्कार करतो आणि मग पुढे आपली शॉपिंग जी आहे ती सुरुवात करतो करण्यासाठी. तर आम्ही बॅक साईडनं आलो होतो. आम्ही नेहमी फ्रंट साईडने येतो तुळशीबागेच्या, पण यावेळेला आम्ही बँक जिथून आहे तिथून बॅक साईडने एंट्री केली होती आणि फिरता फिरता आम्ही पुढे आलो. आणि गणपती आहेत म्हटल्यावर डेकोरेशनसाठी मग इथं मी लटकन वगैरे जे आपण तोरण वगैरे असतात, फुलं वगैरे असतात ते बघत होतो. तर ताई मला दाखवत होती की हे छान आहेत, ते छान आहेत. तोरण लटकन बघून झालं. इथं गौरी गणपती आता येतील पुढे, तर त्यांचे मुखवटे सुद्धा होते. खूप छान छान मुखवटे होते आणि डोळे तर इतके छान वाटत होते, जसं अस्सल म्हणजे आपल्याकडे बघतायत असं होतं. आणि त्यानंतर हे जे आहे ना, मी गणपतीसाठी मागं बघत होते, पण नाही घेतलं मी. म्हटलं असो नेण्यासाठी जरा प्रॉब्लेम होईल, आम्ही दोघं चालवतो आणि कसं नेणार ना, म्हणून मग काही घेतलं नाही. आणि त्यानंतर इथं फुलं पूजापत्री घ्यायची होती. मी पुढे तुम्हाला सांगेलच की कशासाठी घेतली आहे पूजा वगैरे सगळी. तर इथे सगळे फुलं होते, सगळा सामान जो आहे तो या ठिकाणी मिळतो. ज्या ठिकाणी आपला गणपती असतो ना त्या लाईनला, दगडूशेठचा त्या लाईनला ना हे पूजेचं सगळं सामान जे आहे ते मिळतं. आणि इथे गणपती, आता गणपती बसतील तर त्याचं स्टेज जे आहे ते पण तयार होत होतं. त्याची सुरुवात जी आहे ती आत्तापासूनच सुरुवात झालेली आहे आणि त्याला बरेच दिवस लागतात. तर गणपतीसाठीचं पण स्टेज, दगडूशेठचा जो गणपती असतो त्याचा स्टेज पण तयार होत होता आणि इथे दिव्यांचा ताट पण होता. खूप छान असं म्हणजे बऱ्याच गोष्टी होत्या. फक्त खिशात पैसे पाहिजे. खिशात पैसे असले की आपण जी पाहिजे ती गोष्ट घेऊ शकतो. पण तुळशीबागेत आल्यावर माझं तरी असं होतं की हे घेऊ, ते घेऊ, ते घेऊ, पण कंट्रोल करावा लागतो स्वतःवर की आपण एवढं हे हे घेण्यासाठी आलो आहे तर तेवढंच सामान घेऊया. आणि त्यानंतर ना आम्ही पूर्ण राऊंड मारून इकडं मंडईच्या बाजूला आलो, कारण ताईला तोरण घ्यायचं होतं, तिच्या दाराला लावण्यासाठी तोरण घ्यायचं होतं. आणि एवढं फिरता फिरताना खूप तहान लागली होती आणि आम्ही पाण्याची बॉटल आणायचं विसरलो होतो. तर नंतर तिथं विकत आम्ही बॉटल घेतली आणि पूर्ण बॉटल आम्ही दोघांनी मिळूनच संपवले, इतकी तहान आम्हाला लागली होती. आणि त्यानंतर मग इथे आम्ही तोरण वगैरे घेतलं आणि ताईला नारळ वगैरे लावून हवं होतं, तर मग त्यांनी ते तयार करून दिलं. आम्ही पहिले साधं तोरण घेतलं आणि मग त्यांना सांगितलं की त्याला नारळ वगैरे लावून द्या. ते झालं आणि त्यानंतर इथं आम्ही केळीची जी पानं आहेत ती पण घेतली. यावरनं तुम्हाला समजलं असेल की ताईकडे पूजा आहे घराची, तर त्या घराच्या पूजेसाठी तिथं ती सत्यनारायण करणार आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सगळं सामान जो आहे तुळशीबागेत घ्यायला आलो होतो. फुलं वगैरे, पानं, पूजापत्री वगैरे असं सगळं सामान आम्ही तिथं घ्यायला आलेलो होतो. आणि मग छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या घेतल्या, त्या सगळ्या मी तुम्हाला दाखवेल, कारण इथे एवढी गर्दी होती. थोड्या वेळानंतर एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली की आम्हाला उभं म्हणजे मोबाईल घेऊन फिरणं शक्य होत नव्हतं अजिबात आणि व्हिडिओ करणं पण पॉसिबल होत नव्हतं. आणि मध्येच पाऊस पण सुरू झाला होता. पाऊस सुरू झाल्यामुळे काय झालं की मग एका साईडला असं उभं राहून आम्हाला किती वेळ आमचा तो गेला. आणि इथे तुम्ही बघा तुळशीबागेत तयार भाज्यासुद्धा आहेत. तयार म्हणजे चिरून ठेवलेल्या, वटाणा असला तर वटाणा सोलून ठेवलेला, एका पॅकमध्ये पॅक केलेला, भोपळा चिरून ठेवलेला, काकडी चिरून ठेवलेली, म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला हव्यात त्या सगळ्या तिथे पॅक करून चिरून ठेवलेल्या होत्या एका पॅकमध्ये. ज्या वर्किंग वुमन्स असतात त्यांना वेळ नसतो, तर त्या इकडनं जाताना त्या भाज्या ज्या आहेत त्या पॅक केलेल्या त्या घेऊन जातात, म्हणजे त्यांना सोयीचं होतं. तर त्यांच्यासाठी त्या भाज्या पण तिथं चिरून ठेवलेल्या अवेलेबल होत्या. आणि पाऊस फार जोराचा सुरू होता, तर मग एका साईडला आम्ही बऱ्याच वेळ थांबलो आणि आम्हाला तुळशीबागेत फिरता फिरता जवळजवळ आम्ही 2 वाजता आलो होतो आणि घरी जात जात आम्हाला 5-5:30 झाले होते. म्हणजे ते पण आम्ही फास्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि पाऊस सुरू होता बाहेर आणि एका ठिकाणी थांबलो. मग ताई म्हटली चला आपण काहीतरी पिऊया. तर मग आम्ही इथे लस्सी पिण्यासाठी आलो होतो आणि इथं बसून आम्ही थोडा वेळ निवांत बसलो, लस्सी वगैरे पिले आणि परत निघालो. आणि बाहेर निघालो तर पाऊस हा जोराचा परत सुरू झाला होता. म्हणजे पावसात ना फिरायला अजिबात आवडत नाही, पण ऑप्शन नव्हता, आम्हाला आज येणं गरजेचं होतं. ताईला तिच्या पूजेसाठी बराचसा सामान घ्यायचा होता आणि इथं पितळाची जी दुकानं आहेत ना ती पण आहेत. इतके छान छान पितळाची भांडी होती तिथं, बैलगाडं होतं पितळाचं, म्हणजे आम्ही तेही बघितलं. आम्ही पितळाच्या दुकानात सुद्धा गेलो, घेतलं काही नाही, पण बघण्याचा आनंद वेगळा. आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी. आम्ही रिक्षा करून जाणार होतो घरी, पण नंतर चेतन म्हणजे माझा भाऊ म्हटला की तुम्ही मेट्रोने या, मेट्रोने तुम्हाला सोपं पडेल आणि असं रिक्षेने आलो ना तर तुम्हाला जास्तीचे पैसे लागतील, मेट्रोने जे आहे ते कमी पैसे लागतील. तर तुम्ही मेट्रोचा पण, आणि मी येताना तुम्हाला मेट्रो दाखवली होती आणि मी असं म्हटलं होतं की मी या मेट्रोमध्ये कधी बसणार हे माहीत नाही. आणि आज लकीली मी ती मेट्रो बघितली आणि भावाने सांगितलं की तुम्ही मेट्रोनेच या, मंडईपासून कोथरूडकडे जाण्यासाठी मेट्रो आहे, तर तुम्ही त्या मेट्रोनेच या. म्हटलं चला आज तोही अनुभव करूया. तर आम्ही मंडईमध्ये ना खाली तळ काय म्हणतात तळघरामध्ये असं म्हणजे खाली जाऊन आहे मेट्रो. तर आम्ही खाली उतरलो, तिथं तिकीट काउंटरवर तिकीट घेतलं आणि ज्याला मेट्रोचा माहिती असतं, अनुभव असतो, त्यालाच मेट्रोमध्ये प्रवास करता येतो, अन्यथा तिथं अजिबात कळत नाही. आमचं तरी असं झालं, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं कुठे जायचं आहे, कुठल्या दिशेने जायचं आहे हे अजिबात कळत नव्हतं. आणि तिकीटवर ना प्लॅटफॉर्म क्रमांक 2 लिहिलेला होता आणि त्यासाठी आम्ही प्लॅटफॉर्म क्रमांक कुठे हे आम्हाला कळत नव्हतं, पण तिथं 2 आणि 3 असा ॲरो दिलेला होता, म्हणून आम्ही जिथं 2चा ॲरो होता ना त्या दिशेने चाललो होतो. तर मागचं एक्सकेलेटर तुम्हाला दिसत असेल, त्या साईडनं आम्ही उतरलो आणि त्या ठिकाणी ना दोन होते, दोन एस्केलेटर होते, एक पहिले आणि परत थोडंसं पुढे आल्यावर परत दुसरं उतरायचं आणि परत इकडच्या साईडला पण सेम ते दोन उतरल्यानंतर इकडनं आम्ही अजून एक चढलो आणि परत हे बघा ते एक चढल्यानंतर परत हा अजून एक आहे एस्केलेटर, तर तिथून आम्ही वर चढलो आणि तिकडं गेल्यानंतर ना डायरेक्ट एक्झिट होती बाहेरच्या साईडला. तर म्हणजे आम्हाला ना अजिबात कळत नव्हतं की आम्ही कुठं चाललोय आणि कुठं आम्हाला पकडायची आहे जी आपली मेट्रो आहे ती कुठे आहे. तर परत आम्ही एकदा खाली उतरलो आणि असं करता करता आम्ही या एस्केलेटरवरनं जवळजवळ 10 वेळा खाली वर केलं असेल. म्हणजे प्रत्येक दिशेने ती तिसऱ्या तिकीट घरापासून 2 वेळा, इकडनं 2 वेळा, परत खाली जाताना 2-3 वेळा, असं 10 वेळा उतरलो. आणि त्यानंतर आम्हाला जी मेट्रो आहे ती दिसली, त्याचं स्टेशन दिसलं, प्लॅटफॉर्म क्रमांक 2 दिसला आणि तेव्हा आम्हाला असं छान असं बरं वाटलं.
आणि इथं आल्यानंतर पण आम्हाला 2 मेट्रो ज्या आहेत त्या चेंज करायच्या होत्या, कारण इथून डायरेक्ट कोथरूडला जाण्यासाठी मेट्रो नाही आहे. म्हणजे आम्ही वनाजला जाणार होतो, वनाज कॉर्नर जे आहे तिथं आम्हाला जायचं होतं आणि 2 चेंज करायच्या होत्या. तर परत इथं आल्यानंतर आम्हाला असं झालं की आपल्याला आता कुठे उतरायचं आणि कुठून जायचं आहे. पण एक खूप छान गोष्ट इथं आहे की मेट्रोमध्ये त्यांनी स्क्रीन लावलेली आणि त्या स्क्रीनवर त्यांनी स्टेशन दिलेले आहेत की तुम्हाला कुठून कुठं उतरायचं आहे आणि कुठं जायचं आहे. तर आम्ही चढतानाच विचारून घेतलं होतं तिथं जे असतात सिक्युरिटी त्यांना त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही जिल्हा न्यायालय असं आहे तिथे उतरा आणि तिथून मग तुम्हाला वनजला दुसरी मेट्रो मिळेल. तर मग हे असं सगळं होतं. जे नवीन आहे त्यांना फार कन्फ्युजन आहे, विचारूनच त्यांना प्रवास करता येईल, नाही तर फार चुकल्यासारखं होईल. तर आमचं असंच झालं. आम्ही पहिल्यांदा आलो होतो त्यामुळे फिरता फिरता आम्हाला इतकं इरिटेट झालं की असं वाटलं की आपण रिक्षा करून गेलेलो आपल्यासाठी खूप छान बेटर होतं. पण ज्याला माहिती आहे इथे तर त्याच्यासाठी एकदम बेस्ट होतं. आम्ही जर रिक्षा करून गेलो असतो तर आम्हाला 130-140 रुपये लागले असते घरी जाण्यासाठी आणि इथं आम्हाला दोघींसाठी फक्त 35 रुपये लागले होते. तर 35 रुपयात घरी जात होतो, पण आम्हाला हेक्टिक फार झालं मेट्रोमध्ये. प्रवास छान होतो, पण हे स्टेशनवर खालीवर खालीवर करण्यातच बराच वेळ होतो. तर परत जिल्हा न्यायालयाला उतरल्यानंतर ना, तिथं उतरल्यानंतर आम्हाला वनजला जाण्यासाठी परत प्लॅटफॉर्म क्रमांक 2 हा बघायचा होता आणि तिथं आम्ही पण परत तसंच झालं, व खालून वर खालून वर खालून वर करता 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 लकीली मग ती एक जो मेट्रो होती म्हणजे आम्हाला लकीली ते प्लॅटफॉर्म दिसलं आणि आम्ही इथं आलो. आणि फायनली आम्ही पोचल्या पोचल्याच तिथं जी मेट्रो होती ती आली आणि मग मी पळतच गेले सापडवण्यासाठी आणि या मेट्रोत पण बसलो. तर असं सगळा जो आहे एकतर आम्ही पूर्ण तुळशीबागेत फिरलो, बऱ्याच वेळा तिथं आम्ही फिरलो, 2-3 तास आमचं फिरण्यात गेला. परत हे मेट्रोसाठी आमचा 2-3 तास याच्यात गेला. आणि आता इथून आता घरी जाऊन परत आम्हाला उद्याच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर ती का करायची, तर ताईचं जे आहे तिनं नवीन घर घेतलंय आणि त्या नवीन घराची तिची कळस पूजा आहे आणि श्रावण महिना आहे, त्यामुळं ती त्या घरातच सत्यनारायणाची पूजा पण करून घेणार आहे. म्हणून मी जी बॅग भरली होती तर ती त्यासाठीच भरली होती, कारण मी जाणार आहे ताईकडे 2 दिवसासाठी. रविवारी तिची पूजा आहे आणि शनिवारी आदल्या दिवशी बरीच जी आहे आम्ही पूजेची तयारी करून घेतली आणि स्वयंपाकाची तयारी पण आम्हाला आदल्या दिवशीच करून घ्यायची आहे. म्हणून मग मी आदल्या दिवशीच ताईकडे जाणार होती. मिस्टर घरी गेले होते, तर ते पुन्हा उद्या दुसऱ्या दिवशी येतीलच पूजेसाठी. तर असं सगळं जे आहे आमचं आजचं प्रवास जो आहे असा झालेला आहे आणि इथून पुढे ना मी व्लॉग केलेला नाही आहे गेल्यानंतर, कारण एवढं प्रचंड थकलो होतं आणि इथून गेल्यानंतर माझं जे आहे मायग्रेनचा जो त्रास आहे मला सुरू झाला होता. कारण सकाळी शाळेत गेलो, डेंटिस्टकडे गेलो आणि त्यानंतर मला दाताचं पेन जे आहे ते सुरू झालं होतं, कारण त्यांनी आज ताण पण दिला होता. तर ते पण त्रास वगैरे झाला आणि डोकेदुखी झाली, परत पित्त पण झालं. पित्तामुळे पण मला बहुतेक डोकेदुखी सुरू झाली असेल. घरी जाऊन मग ते थोडासा त्रास वगैरे झाला आणि पुढे व्लॉगिंग जे आहे ते मी केलं नाही. तर उद्याचा व्लॉग जो आहे तो बघायला विसरू नका. ताईचं जे नवीन घराची पूजा आहे त्या संदर्भातच उद्याचा जो व्लॉग आहे तो राहील. आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आम्ही काय घेतलं आहे, छोट्या मोठ्या गोष्टीच घेतलेल्या आहेत, पण जे घेतलं आहे ते तुम्हाला उद्याच्या नाही तर मी परवाच्या व्लॉगमध्ये नक्की शेअर करेल. आणि काल व्लॉग आला नव्हता कारण आमचा मी इकडे आले होते आणि प्रॉब्लेम होतो, व्हिडिओ अपलोड होत नाही, म्हणून मग कालचा जो व्हिडिओ आहे तो मी अपलोड करू शकले नव्हते. तर आज व्हिडिओ करते आणि घरी आल्यावर रोनित आणि परी लगेच पळत आले, कारण ते खालीच बसले होते आमची वाट बघत. असो, तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.